जय शिवराय मित्रांनो, मी आहे धर्मराज आहे JAIN BHAU. तर आज आपण पाहणार आहे आपल्या मोबाईलमधून ई पीक पाहणी सुरू झाली आहे, तर ती ई पीक पाहणी कशी करायची त्याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बेकार विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर जायचं आहे मित्रांनो. प्ले स्टोअरवर गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे इन्स्टॉलचं ऑप्शन दिसेल मित्रांनो. इन्स्टॉलच्या याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. आणि तुमच्याकडे कधी ई पीक पाहणी ॲप असेल तर तुम्ही त्याला अपडेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथे मी इन्स्टॉल करतो. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला इथे काही वेळ लागेल मित्रांनो. तुमचं नेट कधी फास्ट असेल तर लवकरात लवकर होऊन जाईल मित्रांनो. इथे ओपनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ओपनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते सर्व काही परमिशन द्यायचे मित्रांनो. इथे लोकेशन देणं आहे तुम्हाला, तुमच्या गॅलरीची परमिशन देणं आहे, सर्व काही तुमच्या कॅमेराची इथे सर्व काही परमिशन देणं आहे मित्रांनो. तर ती परमिशन द्या मित्रांनो. परमिशन दिल्याच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता इथे आपल्याला बाजूला असं स्क्वा बाजूला लोटायचं आहे मित्रांनो. त्याला त्याला बाजूला लोटता वेळेस तुम्ही पाहू शकता इथे संपूर्ण माहिती दिली आहे मित्रांनो. तर व्यवस्थित ही माहिती वाचून घ्यायची आहे व इथे पाहू शकता खरीप हंगाम एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत चालू आहे मित्रांनो. तर इथे संपूर्ण वर्ष दिले आहे मित्रांनो. तर या कालावधीमध्ये तुमचा ई पीक पाहणी तुम्हाला करणं आहे मित्रांनो. तर मित्रांनो इथे पाहू शकता महसूल निव विभाग, तर महसूल विभाग निवडायचा आहे मित्रांनो. तुमचा महसूल विभाग कोणता आहे तर तो निवडा मित्रांनो. तुमचा जिल्हा जो पण असेल तर तो निवडून घ्यायचा आहे व पुढच्या बाणावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता शेतकरी म्हणून लॉग इन करा, यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर लॉग इन केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तुमचा जो पण मोबाईल नंबर तुमच्या जवळ असेल तर तो मोबाईल नंबर टाका मित्रांनो. मोबाईल नंबर इथे व्यवस्थित ते टाकून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्यावर एक ओ टी पी जाणार आहे, तर ते व्यवस्थित टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो इथे तुमचं खातेदाराचे नाव निवडा, यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर खातेदाराचे नाव निवडाचे यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं नाव दिसेल मित्रांनो. तुम्ही कधी या पहिले पीक व पीक पाहणी करला असेल किंवा मागल्या वर्षी त्याच्या मागल्या वर्षी कधी पीक पाहणी करला असेल तर तुमचं डायरेक्ट नाव येऊन जाईल मित्रांनो इथे. आणि मित्रांनो तुम्ही संकेतांक विसरला असेल तर इथे संकेतांक विसरला यावर क्लिक करून तुमचा संकेतांक पण पाहू शकता मित्रांनो. त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर व तुमचा संकेतांक दिसेल मित्रांनो. व मित्रांनो हे ओ टी पीच्या माध्यमातून पण तुम्हाला येणार आहे मित्रांनो. तर तो संकेतांक व्यवस्थित तुम्हाला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं कधी नाव येत नसेल तर तुम्ही नवीन खाते नोंदणी करा यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक करून तुम्ही तुमची नोंदणी करू शकता मित्रांनो. इथे आपण संकेतांक विसरला यावर क्लिक करून आपण संकेतांक टाकू मित्रांनो. ते संकेतांक टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल मित्रांनो. तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला सहा ऑप्शन दिले आहे मित्रांनो. यामध्ये पीक माहिती मिळवा, त्यानंतर गावाचे खातेदाराची पीक पाहणी, त्यानंतर अपलोड, त्यानंतर बांधावरचे झाड नोंदवा किंवा तुम्ही पीक माहिती नोंदवा, त्यानंतर कायम पडू चालू पडू नोंदणी ते इथे पाहू शकता. इथे अशा प्रकारे सहा ऑप्शन आहे व तुम्हाला खाली पण दिले आहे. खाली तुम्हाला होम, त्यानंतर दोन तीन ऑप्शन, चार ऑप्शन दिले आहे मित्रांनो. तर त्या इथं कायम पडू चालू पड नोंदणी यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला तुमची तारीख इथे टाकायची आहे मित्रांनो. तारीख टाकल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे, त्यानंतर गट क्रमांक निवडायचा आहे मित्रांनो. त्यानंतर इथे कायम पडू चालू पड प्रकार निवडायचा आहे व त्यानंतर इथे पाहू शकता यामध्ये पड प्रकार खूप सारे आहे. तर यामध्ये तुमचं जे पण पड प्रकार आहे तो तो निवडायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता शेततळे इथे सर्व काही दिले आहे मित्रांनो. तर यामध्ये तुमचं जे पण पड प्रकार आहे तर तो निवडायचा आहे व तुम्हाला इथे पाहू शकता इथे इथे आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे आणि इथे राईटच्या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर इथे कायम पड आहे की काय आहे इथे व्यवस्थित निवडून घ्यायचं मित्रांनो. तर ते व्यवस्थित निवडून घ्यावं. त्यानंतर इथे पाहू शकता इथे संपूर्ण माहिती दिली ऑप्शन दिले आहे, तर ते निवडून तुम्ही इथे इथे राईटच्या वर क्लिक करायचं मित्रांनो. त्यानंतर ते झाल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे त्यानंतर पीक माहिती नोंदवा इथे पाहू शकता तुम्हाला इथे दिसेल मित्रांनो. त्यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खात्याचा क्रमांक, तर तुमचा खाते क्रमांक जो आहे तुमचं नाव निवडलं असेल तर तुम्ही ते खाते क्रमांक दिसून जाईल मित्रांनो. तुमचा खाते क्रमांक व तुमचं त्यानंतर गट क्रमांक, त्यानंतर किती जमीन आहे तर ते पण दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे हंगाम कोणतं चालू आहे तर ते निवडायचं आहे. तर खरीप हंगाम चालू आहे तर खरीप हंगाम निवडा मित्रांनो. खरीप हंगाम निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं इथे जेवढं पण पेरणी केलेलं क्षेत्र आहे तर ते दिसेल मित्रांनो. त्यानंतर इथे पिकाचा वर्ग, तर इथे तुम्ही बहुपीक घेतलेलं आहे की मिश्र पीक एक आहे की तुम्ही इथे पाहू शकता इथे खूप सारे एक पीक आहे की किती पीक घेतलेलं आहे तुम्हाला इथे दाखवायचं सांगायचं आहे मित्रांनो. तर इथे आपण बहुपीक घेतलेलं आहे तर बहुपिकावर क्लिक करू मित्रांनो. बहुपिकावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो मुख्य पीक निवडा, तर इथे मुख्य पीक जे आहे तर ते निवडायचं आहे मित्रांनो. तुम्ही मक्का, बाजरी, कापूस जो पण टाकला असेल, सोयाबीन, तर ते निवडायचं आहे मित्रांनो. तर इथे संपूर्ण पिकं दाखवले आहे मित्रांनो. तर ते पिकं व्यवस्थित तुम्हाला इथे ते अपलोड करायचे आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला ते चॉईस करायचे आहे मित्रांनो. तर व्यवस्थितरित्या तुम्हाला ते जे पण पीक आहे तर ते व्यवस्थितरित्या तुम्ही क्लिक करून ते चॉईस करू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता मी सोयाबीन घेतलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता क्षेत्र भरा, तर इथे तुम्हाला दिसेल इथे क्षेत्र भरायचं आहे. तर तुमचं जे पण क्षेत्र आहे तर ते व्यवस्थित इथे टाकायचं आहे मित्रांनो. किती क्षेत्रामध्ये काय टाकलेलं आहे तर तुम्ही अर्ध्या अर्ध्या क्षेत्रामध्ये काय टाकलं आहे तर तुम्ही अर्धा अर्धा क्षेत्र पण करू शकता मित्रांनो, किंवा पूर्ण केल्यानंतर पूर्ण पण करू शकता. त्यानंतर तुम्ही पीक कधी लावलेलं आहे तर ते पिकाची तारीख, लागवडीची दिनांक निवडायची आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहू शकता दुय्यम पीक, तर इथे तुम्ही दुय्यम पीक खरीपमध्ये खरीप निवडायचं आहे. त्यानंतर दुसरं पीक टाकायचं आहे. तुमचं क्षेत्र टाका पहिले. क्षेत्र टाकल्यानंतर तुमचं इथे पाहू शकता व्यवस्थितरित्या जेवढं पण क्षेत्र आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर इथे तुमचं पीक निवडायचं आहे मित्रांनो. तर तुम्ही कधी जास्तीत जास्त पिकं लावलेलं असेल, बहुपीक आहे तर मी बहुपिकामध्ये मला दोन तीन पिकं लावाय निवडणं पडणार आहे मित्रांनो. तर व्यवस्थित तुमचं जे जेवढे जेवढे पीक आहे तर ते निवडून घ्यायचे आहे. बहुपिकामध्ये तुम्ही चार पाच पिकं टाकू शकता व तुम्ही एका पिकामध्ये फक्त एकच पीक टाकू शकता मित्रांनो. तर इथे आपल्याला बहुपीक आहे तर इथे ते बहुपीक टाकायचं आहे व तुमच्या इथे लागवडीचे दिनांक इथे चॉईस करायची मित्रांनो. त्यानंतर इथे पाहू शकता इथे दुय्यम पीक काय आहे, तर दुय्यम पीकमध्ये पण तुम्ही दुसरं पीक जे पण असेल तर ते दुसरं पीक पण निवडून घ्यायचं मित्रांनो. तर व्यवस्थित दुसरं पण पीक निवडून घ्या मित्रांनो. तर दुसरं पीक निवडल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता परत तुमची लागवडीची दिनांक जी पण आहे तर ती लावणीची दिनांक तुम्हाला इथे निवडून घ्यायची आहे मित्रांनो. तर ती निवडल्याच्यानंतर इथे तिसरं पीक पण निवडायचं आहे. तुम्ही तिसरं पीक लावलं असेल तर तुम्ही तिसरं पण नि पीक निवडू शकता मित्रांनो. तर मित्रांनो इथे जलसिंचन साधने निवडायचे आहे मित्रांनो. तुमचं विहीर आहे की तलाव आहे की इथे पाहू शकता कालवा आहे, इथे कोरडवाहू आहे की इथे संपूर्ण दिले आहे. तर इथे तुमचं जलसिंचन निवडायचं आहे. त्यानंतर इथे ठिबक सिंचन आहे की तुषार सिंचन आहे किंवा इथे जे पण असेल तर ते निवडायचं आहे मित्रांनो. तर इथे सिंचन पद्धती पण निवडल्या मित्रांनो. त्यानंतर पुढे जावं यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या जे पण पीक आहे तर त्याचा दोन फोटो अपलोड करायचे मित्रांनो. तर इथे दोन्ही पीक दिलं आहे, तर तुम्ही दोन पीक लावले असेल तर तुम्हाला दोन्ही पिकाचे फोटो व्यवस्थितरित्या अपलोड करायचे आहे आणि ओकेवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर इथे पाहू शकता आपण एक फोटो घेतलेला आहे व ते सबमिट केलेला आहे. त्यानंतर इथे दुसरं छायाचित्र पण घ्यायचं आहे मित्रांनो. तर व्यवस्थित इथे त्या तिथे दुसरं पीक असेल तर ते दुसरं पीक पण तिथे लगेच अपलोड करून टाका मित्रांनो आणि ओकेवर क्लिक करा मित्रांनो. तर ते क्लिक केल्यानंतर तुम्ही ते खाली पाहू शकता इथे राईटचं सिम्बॉल आहे. तर व्यवस्थित तुमचं पीक पाहून घ्यायचं आहे, राईटच्या सिम्बॉलवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तुमची इथे माहिती ओपन होईल मित्रांनो. तर ती माहिती व्यवस्थितरित्या वाचून घ्यायची आहे व तुमची संपूर्ण माहिती बरोबर आहे की नाही ते पाहायचं आहे. आणि त्यानंतर इथे खाली बॉक्स दिला आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि पुढे जा यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमची पीक माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे तुमची पीक माहिती जोडली साठवली गेली आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्ही पीक माहितीवर क्लिक करून तुम्ही पिकाची माहिती पहा यावर क्लिक करून तुम्ही तुमची पिकाची माहिती पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे कधी दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्त करू शकता, नष्ट करायचे असेल तर नष्ट पण करू शकता मित्रांनो. तर इथे पाहू शकता असे दोन ऑप्शन दिलेले आहे मित्रांनो. हे फक्त अठ्ठेचाळीस तासापर्यंतच तुम्हाला लागू राहणार आहे मित्रांनो. अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला नष्ट करायचं असेल तर नष्ट पण करू शकता आणि दुरुस्त करायचं असेल तर दुरुस्त पण करू शकता मित्रांनो. आणि तुम्ही इथे पाहू शकता इथे अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिली आहे. तर व्यवस्थित तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे बांधावरचे जे पण झाड नोंद करायचे आहे तर ती बांधावरची झाड नोंद पण करू शकता मित्रांनो. त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथे गट नंबर घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाते क्रमांक घ्यायचा आहे व कोणते कोणते झाडं आहे तर ते इथे चॉईस करायचे मित्रांनो. इथे ग खूप सारे झाडं आहे तर ते चॉईस करा. त्यानंतर इथे तुमचं कोण किती क्षेत्र आहे तर ते टाकायचं आहे, झाडाची संख्या टाकायची आहे मित्रांनो. झाडाची संख्या टाकल्यानंतर तुम्हाला इथे कॅमेऱ्याचा ऑप्शन दिला आहे मित्रांनो. तर कॅमेऱ्याचे ऑप्शन चालू करून तुमचं जे आपण झाडं आहे तर ते व्यवस्थित इथे फोटो काढून ओकेवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तुमच्या झाडाची पण नोंद करू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे माहिती साठवली आहे आवश्यक आहे असं विचारलेलं आहे मित्रांनो. तर दुसरा बी फोटो काढून तुम्ही तो अपलोड करायचा आहे मित्रांनो. इथे ओकेवर क्लिक करा मित्रांनो.
त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला चेक्स बॉक्स दिसेल, त्यामध्ये टिक करायचे आहे आणि त्या पुढे जा यावर क्लिक करायचं मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही झाडाची माहिती साठवली आणि अपलोड केली आहे तर इथे दिसेल मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता झा बांधावाचे झाडं इथं माहिती पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला ही पण नष्ट करायची असेल तर नष्ट पण करू शकता आणि दुरुस्त करायची असेल तर दुरुस्त पण करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला खूप सारे याच्यात सहा ऑप्शन दिले आहे. तर हे सहा ऑप्शनचे संपूर्ण माहिती तुम्ही व्यवस्थित पाहून तुम्ही ती अपलोड करायची मित्रांनो. तर मित्रांनो तुमच्याच बांधावरचे जेवढे पण झाडं आहे तर ते व्यवस्थितरित्या दोन्ही बांधावर वेगवेगळे लावले असेल तर ते दोन्ही बांधावरचे व्यवस्थितरित्या ते त्याची माहिती भरून इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर इथे पाहू शकता मित्रांनो इथे अशी संपूर्ण सहाचे सहा माहिती आहे. त्यानंतर पिकाची माहिती मिळवा, तर पिकाची माहिती मिळवायची असेल तर यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे माहिती पात्र प्राप्त झाली आहे असं दिसेल मित्रांनो. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला परत पुढे पाहू शकता तुम्ही गावाची खातेदाराची पीक पाहणी यावर क्लिक करून तुम्ही तुमचे इथे पाहू शकता मित्रांनो कोण कोण पीक पाहणी करायला आहे की नाही इथे संपूर्ण लिस्ट ओपन होईल मित्रांनो. तर या लिस्टमध्ये तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. तर इथे संपूर्ण तुमच्या गावाची लिस्ट असेल आणि त्या ज्यानं ज्यानं पीक पाहणी करायला असेल त्याला असं ग्रीन होईल असेल मित्रांनो. तर इथे तुम्ही त्या डोळ्याच्या बोटावर क्लिक डोळ्याच्या सिम्बॉलवर क्लिक करून तुमची ई पीक पाहणी झालेली आहे अशा प्रकारे इथे संपूर्ण माहिती पाहू शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता, ही अशा प्रकारे तुम्ही ई पीक पाहणी करू शकता मित्रांनो. आणि तुमच्या गावाची लिस्टमध्ये नाव आले आहे का, ई पीक पाहणी झाली आहे का ते पण चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण त्यांची ई पीक पाहणी करून घेईल मित्रांनो. आणि व्यवस्थितरित्या ती ई पाहणी पीक पाहणी झाल्यानंतर त्यांना पुढे क्लेम कशी करायची त्याबद्दल पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या पिकाचे नुकसान झालेले क्लेम करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बेल करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.